हॅलो करिश्मा मॅडम बोलताय का तुम्ही?
हा, कोण बोलतोय?
अहो मॅडम, मी आपल्या सोसायटीहून बोलतोय. मी खाली ग्राउंडला राहताव आणि तुम्ही वरी तिसऱ्या मजलीवर राहता, बरोबर आहे का?
हा.
अहो मला आता सेक्युरिटीने समजेच नंबर दिलेले आहे, त्यांनी रजिस्टर पण दिलेला आहे. आपल्या सोसायटीत खाली आग लागणार आहे आणि थोड्याच वेळात बॉम्ब फुटणार आहे. खाली आपल्या फ्लोरिंगला बॉम्ब.
ओ काय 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 काय?
अहो आपल्या सोसायटीला आग लागणार आहे. तुम्ही लवकरात लवकर होता होईल तेवढं रोडवरती या, बिल्डिंगच्या बाहेर पडा.
झाले का काय? कोण बोलतोय? पागल नका बनवू यार, मला लय टेन्शन आलंय बरं का. उगाच तुम्ही काय पण बोलू नका. मी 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 माझा जीव देऊन टाकेन. मी आता येतं काय पण करून टाकेन. मी फाशी घेईन. मला असं काही पण घाबरून देऊ नका बरं का.
अहो अहो मॅडम, मी सोसायटीतला पप्प्याच बोलताव. तुम्ही होता होईल तेवढं लवकर लवकर तुम्ही तुमचं जेवढं जेवढं पसारा असेल तेवढं घेऊन रोडवर या.
मी बापरे, मी कसं काय येऊ एवढं खाली? कसं काय येऊ? तिसऱ्या मजल्यावर आहे मी. म- मला भीती वाटायला लागली. कुठं कुठं ठेवलंय बम?
बघा बघा तुमची तुम्ही काय पण करा, पण लवकरात लवकर बॉम्ब फुटणार आहे. मी तर आता रोडवरच बघा, मी तुम्हाला बोलायला.
ओ ओ कस काय येऊ? कु- तुम्ही या ना मला घ्यायला. मला लय भीती वाटते. माझं पोरगं पण आहे सोबत. असं काय करताय तुम्ही? खरंच ठेवलंय का? खरंच ठेवलंय का? काय काय बोलताय? मला काय समजत नाही बघा. डोकं हँग पडलंय माझं. असं काहीतरी सांगू नका बरं मला.
अहो खरं तीच सांगतोय, मला सिक्युरिटीनं आदेश दिलेला आहे. मी समध्याला आम्ही फोन करून खाली घ्यायला लागलो. तुम्हाला दिसत असेल गोंधळ उठलेला सोसायटीमध्ये.
अहो मग तुम्ही पण तुम्ही तुम्ही या की इथं मला घ्यायला. मला लय भीती वाटते. इथं माझं पोरगं पण आहे. या तुम्ही लवकर, मला भीती वाटते. मी कसं काय उतरू?
काय नाही, तुम्ही ते मोबाईल बिबाईल टाकून द्या समजा तुमचं तुमचं.
अहो नाही नाही उतरता येत मला, नाही उतरता येत. माझे हात पाय थरथर कापायला लागले. नाही उतरता येत मला. तुम्ही या पटकन इकडे, या पटकन तुम्ही.
अहो मी कसं येणार आहे? माझ्याकडे फक्त एक सेकंद, दोन सेकंद, एक मिनिट राहिलेला आहे फक्त. मला दुसऱ्या माणसाला कॉल करायचा अजून.
अहो पण अहो पण पटकन तुम्ही या, नाही तर मी बेशुद्ध पडीन. मला हार्ट अटॅक येऊन जाईल, मी मरून जाईल बाबा. मला माझ्या पोरासाठी जगायचे. तुम्ही या लवकर, लवकर या, लवकर या.
अहो मॅडम रडू नका. रडायला काय झालंय? तुमच्यावर व्यवस्थितरित्या मी प्रँक केलेला आहे.
काय कोण बोलतोय?
प्रँक केलाय मी तुमच्यावर प्रँक. रडू नका आता.
अहो काय तुम्ही कोण आहात? तुम्ही मला स्पष्ट स्पष्ट सांगा बरं. असं म- अशी अशी मजाक असते का कुठं? मी मरून जाईल ना. म- मला हार्ट अटॅक आल्यावर कोण सांभाळणार माझ्या पोराला? तुम्ही सांभाळणार काय? कोण बोलताय तुम्ही?
अहो मी नंदू बोलतोय.
हो, कोण नंदू?
ओळखलं नाही काय मला? Nandu More.
हे देवा भगवान ईश्वरा, नालायक तू आहे का रे? अरे नीट बोलायचं ना, मरेल ना मी इथं.
अगं म्हणलं जरा करावं प्रँक.
मग असं असं कोणतं प्रँक आहे हे? मरेल की मी इथं सोसायटीमध्ये बॉम्ब ठेवला, बॉम्ब ठेवला. एकतर मी आधीच घाबरलेली. तुला माहिती नाही का सोशल मीडियावर काय चालू आहे सध्या माझं?
अहो पण आमचं कामच आहे प्रँक म्हणल्यावर घाबरावाचं तर ना तर हसवाचं तर.
अरे हो बाबा, पण असं एवढं घाबरवायचं असतं का? मेली असती तर आज मी.
मरत नव्हतो मी, येत होतो की वाचवाला.
हो, तू कुठं मी कुठं, आणि लगेच येतोय बाबा वाचवायला. मेली असती तर बरं वाटलं असतं तुला. इथं मग आधीच मी घाबरलेली आहे, माझ्या पोराला घेऊन कशी तरी राहते मी, आणि वरून तू मला म्हणतोय प्रँक करतो.
सॉरी बरं का, सॉरी करिश्मा ताई.
असं असं असतं का कुठं राव? काय डोक्यालाच ताप दिलाय नुसतं. मरायलाच पाहिजे होती एका सेकंदासाठी अजून चाललं असतं ना तर मग मेलीच असती मी.
अहो करिश्मा ताई, मी तुमची व्हिडिओ बघता हो समधी तुमची युट्यूब वरती.
व्हिडिओ बघतो बाबा, पण असं असतं का कुठं? मी पण तुझे व्हिडिओ बघते, चांगला पोरगा आहे तू, पण असं असतं काय? असं घाबरवायचं असतं का? आणि मेली असती तर मी आज.
आमचं कामच आहे बघा प्रँक करणं, मी केलाय प्रँक तुमच्यावर, सॉरी त्याच्याबद्दल बरं का.
तुझ्या प्रँकच्या नात्या नात्यामध्ये ते मरून जातील की एखादं कोणी.
अहो मरून जायला इतकं घाबराला ती ससा मरून जात असते. सशाचं एकदम हृदय अं, पातळ किंवा हलक्या साईचं असते. आपण माणूस आहो, आपलं हृदय लय भक्कम असते.
पण मी तुला माहिती ना सध्या माझं काय मॅटर चालू आहे, मी इंस्टाग्रामवर त्याच्यावर बघतोय ना व्हिडिओ माझे, मला किती मी कशी कशी घाबरून राहते माझ्या पोराला घेऊन, मला माहिती आहे ना. मला असं त्रास दिल्यावर अटॅक यायला बसलं की मी मेली तर इथं कोणी बघायला येणार नाही, मग माझ्या पोराचं कसं होणार?
अहो मी जरा केली मग गंमत, तुम्हाला उलटा हसू येईल म्हणलं, पण तुम्ही तर खरंच रडायला आलो होतो राव.
मग हसू येईल म्हणजे काय, मरताना हसणार का काय माणूस?
<laughs>
काय सांगतोय बाबा, असं असतं का कुठं बाबा? पर, पर- परत अशी मजा करू नको माझ्यासोबत, शपथ सांगते तुला. मला एक तर तुझा आता खूप राग येतोय, कारण माझा मुलगा नसताना माझ्यासोबत तुम्हाला मारून पण टाक, मी काही नाही बोलणार, पण माझा मुलगा माझ्यासोबत आहे, वरून तू म्हणतोय की बॉम्ब ठेवलाय, मग फाटलं बिटलं तर मी मी माझ्या जीवाला काही घाबरत नाही बरं का, तुला पण माहिती आहे. मी फक्त माझ्या पोरासाठी घाबरते बस.
अहो तुम्ही कशाला टेन्शन घ्यायला, फाटलं तरी बी आपण शिवू की अजून.
हो वा वा, बघ बघ अजून मजा करतोय. असं असतं का कुठं बॉम्ब फाटला तर शिवायला?
अहो बिल्डिंग
ते काय कपडे आहेत काय फाटले तर शिवून घ्यायची?
दुसरी बिल्डिंग उभा करू.
हो दुसरी बिल्डिंग, पण मी मेली असते की तर खरंच फाटलं असतं तर.
बरं मॅडम ऐका की झालेलं झालं, आता मी तुमच्यासोबत फ्रेंडशिप करू शकतो का?
काय बाबा, हे तुझं नवीनच उद्योग दिसलंय मला. फ्रेंडशिप करायचं म्हणजे हे असतं, हे असलं प्रकार असतं की फ्रेंडशिप करायचं म्हणजे आधी घाबरवायचं आणि मग म्हणायचं फ्रेंडशिप करायचं.
हा, मग त्यात काय असतं एवढा प्रँक केल्यावर?
असं असतं कुठं बाबा? आता केलंय अशी मजाक तू परत करू नको बरं काय, एखादं जायला बसलं तुझ्या या प्रँकनी.
जात नाही हो, हायपर कशाला वा व्हा लागला का तुम
काय सांगता येत नाही बाबा तुझं हे प्रँक मला अजिबात पटलं नाही.
बीपी वाढते का ही तुमची लईच मला तर वाटतं.
इथं थरथर हातपाय कापून राहिले, जागेवर उठ उठता येईना मला आता.
बरोबर आहे, ती बीपी असणारी माणसं थरथर कापते ती तसं.
काही बाप्पा ते तसलं काही बीपी फिपी नाही मला, पण घाबरली तर मग डायरेक्ट सुन पडून जाते मी.
हम्म, नाही घाबरणं साहजिकच आहे, कारण मी घटनाच तसली सांगितलेली आहे.
पण असं असतं काय? इथून पुढं असं मजाक करायचं नाही बरं माझ्यासोबत. हा
फ्रेंडशिपचं कसं करणार ते?
काय हाय की सगळे माझे इंस्टाग्रामवर फ्रेंड आहेत, ज्यांना ज्यांना फॉलो केले ते. तुला पण फॉलो केलंय की मी.
हा चालतंय चालतंय, केलंय, आपली ओळख आहे पण कॉलवर कधी बोललो नव्हतो ना.
हा ते तर आहे, पण आहे की अशी सगळ्यांसोबत नॉर्मल फ्रेंडशिप. मी कॉलवर फीलवर कोणाला बोलत नाही आणि डीएम वगैरे तसलं काही टाइम नाही भेटत मला. मला कामं असतात, माझ्या पोराला सांभाळावं लागतं आणि लय बिझी आहे मी. तुला तर माहिती.
चालतंय चालतंय, आपलं काळजी घ्या, व्यवस्थित जीवन जगा. हा हा व्यवस्थित आहे आपलं समजा.
हम्म बाकी तुझं बरं आहे ना? ठीक आहे, एक मैत्रीण म्हणून कर जा कधी मधी call.
हा हा चालतंय, ठीक आहे.
काय प्रॉब्लेम नाही, पण तसलं काय घाबरू नको परत मला. बाबा मरायलाच बसली होती मी आज तर.
नाही नाही नाही, तसलं काय करत नाही.
हम्म ठीक आहे, चालतंय.
हा हा
चल मग काळजी घे, नेक्स्ट टाइम कर फोन व्यवस्थित कर बापा, पण हे असं घाबरू नको.
हा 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 चालतंय, ठीक आहे. सॉरी मॅडम. हा हा.
हा ठीक आहे, चल बाय.
हॅलो, ऐक ना करिश्मा,
हा बोल ना.
तू कसल्याच प्रकारची काळजी किंवा टेन्शन घेऊ नको आणि मी एक तुझा चांगल्या प्रकारचा मित्र बनलेलाच आहो. तुला कधी आयुष्यात गरज पडली तर हक्कानं एक call कर आणि बघ तू, मी तुझ्या मदतीला धावून येईन बरं का. हा
नक्कीच का? बघ बर का.
हा खरं खरं सांगतोय आणि टेन्शन वगैरे काय घेऊ नको, मित्र समज आता.
हम्म ठीक आहे, चालतंय ना, बघू. कधी कामाला यायचं बरं का, म्हणजे मी कोणत्याही प्रकारची मदत मागली तर केली पाहिजे. आणि हो, फ्रेंडशिप मी असं तशी करत नाही, आयुष्यभर निभवायची तरच, नाहीतर मग काय हे इंस्टाग्राम आहे, सोशल मीडिया आहे तोपर्यंत फ्रेंड, हे गेलं का मग झालं, तू कुठलं आणि मी कुठलं, तसं नाही चालणार.
हा चलतंय चलतंय, मी बघ तू एकदा विश्वास ठेवून बघ माझ्यावर, कधी पण हक्कानं call कर.
हा ठीक आहे, नक्कीच.
चलतंय, ठेवू का?
हो ठीक आहे, बाय.